संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अटक, आता आकाचा शोध कधी लागणार? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 9 डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ह्या हत्येतील मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले यांना अटक करण्यात आलेली आहे. आता ह्या प्रकरणाला आता एक नवीन वळण मिळण्याची शक्यता वर्तवली जात असून ह्या प्रकरणातील ह्या आरोपींचा मुख्य आका कोण आहे याची चर्चा आता Beed जिल्ह्यात होताना पाहण्यास मिळत आहे. सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदाराने मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती. ही हत्या कुणाच्या सांगण्यावरून करण्यात आलेली आहे याची आता माहिती देखील CID पथकाकडून करण्यात येत आहे. सुदर्शन घुले यांना राजकीय बळ देणारा मोठा आका कोण आहे आता हे देखील समोर येणं तितकंच गरजेचं असून Beed जिल्ह्यातील अनेक नेते मंडळीकडून ह्या आकाला समोर आणण्यात यावे अशी मागणी देखील केली जात आहे. सुदर्शन घुले यांना पाठीशी घालणारा मेन राजकीय नेता कोण आहे याची देखील आता चर्चा होत असून तो नेता जो कोणी आहे तो देखील समोर येणं तितकंच गरजेचं आहे. कारण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी एका दलित कुटुंबातील व्यक्तींना मारहाण केलेला सुदर्शन घुले यांना सावरण्याचे काम केले होते, परंतु ह्याचा मनात राग धरून सुदर्शन घुले यांनी निर्दयपणे हत्या कशी केली आहे याची देखील चर्चा होत असून ह्या प्रकरणातील मुख्य आरोपीसह आका कोण आहे हे देखील समोर यायला हवे अशी मागणी देखील आता Beed जिल्ह्यातील जनतेतून केली जात आहे.